गोव्यावरून परतताना घडला भयंकर प्रकार. अनोळखी घरामध्ये मिळालं जेवण. काय दिला त्या काकांनी आम्हाला सल्ला. कोकणामध्ये फिरताना का असावा कोकणी माणूस सोबत? नक्की त्या रात्री काय घडलं हे या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच ऐका.
मुंबई ते गोवा असा पिकनिकचा बेत करून आम्ही जूनच्या पहिल्या आठवड्यात सात मित्र कॉलेजने मुंबईवरून निघालो. सुरुवातीला गोव्याला जाऊन दोन दिवस खूप मजा केली. आता परतीच्या प्रवासात सिंधुदुर्गातील प्रेक्षणीय स्थळांना भेट घेऊन मग मुंबईकडे निघायचं असं ठरलं. गोव्यावरून आम्ही शिरोड्याला जाण्याचा निर्णय घेतला, पण रस्त्यात पावसाने सुरुवात केली. प्रचंड विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस आम्ही या अगोदर कधीच अनुभवला नव्हता. पावसाचा असा रुद्र अवतार मी पहिल्यांदाच पाहत होतो. संध्याकाळची तीन साडेतीनची वेळ असूनही काळा कुट्ट काळोख पसरला होता. रस्त्यावरून गाडी चालवणे कठीण झाले होते. सावंतवाडीला पोचायला अजून बरंच अंतर होतं. पावसाचा जोर वाढतच होता. विजांचा कडकडाट एवढा प्रचंड होता की वीज आपल्यावरच पडते की काय असा भास होत होता. रस्त्यावर कोणच दिसत नव्हतं. आम्ही सर्व मित्र मुंबईला राहिलेले, त्यात फक्त एकच मित्र कोकणातला होता, पण त्याचं गाव पण अजून सत्तर किलोमीटर दूर होतं. तेवढं अंतर पार करणं शक्य नव्हतं. हळूहळू गाडी चालवत आमचा प्रवास सुरू होता. तेवढ्यात एका मित्राने गाडी बाजूला लावायला सांगितली. बाजूलाच एक दुकान होतं. तो गाडीमधून उतरला आणि त्या दुकानात गेला. दुकानदाराशी बोलून तो परत गाडीजवळ येत म्हणाला, झाली आजची रात्र थांबायची आपली सोय झाली. दुकानदार काकांनी माझ्या मामांना फोन करून सांगितलं, त्यांनी आपल्याला त्यांच्या घरी थांबायला सांगितलं. हे मित्राचं बोलणं ऐकून आम्हा सगळ्यांनाच आनंद झाला. तो मित्र तीन वर्षापूर्वी मामाच्या या गावात आला होता. त्याच्या मामाच्या या गावात बंगला होता, पण ते सर्व मुंबईला असल्याने तो बंद होता. त्या बंगल्याची चावी बाजूच्या घरात ठेवून ते मुंबईला गेले होते. घरापर्यंत कच्चा रस्ता असल्याने आम्ही गाडी घेऊनच तेथे पोहोचलो. पावसाचा जोर अजूनही वाढतच होता. मित्राचे मामा त्याच्या कुटुंबियांसोबत आताच मे महिन्यात गावी येऊन गेले असल्याने बंगलो स्वच्छ होता. आम्ही आत जाऊन गप्पा मारत बसलो. तेवढ्यात बाजूच्या घरातले काका आलेत आणि म्हणाले, आज तुम्ही सर्वजण जेवायला आमच्या घरी या. एवढ्या मुसळधार पावसात कुठे जेवण भेटेल असे वाटत नव्हते. आता रात्रीचे आठ वाजले होते. पोटात कावळे ओरडत होते. तेवढ्यात परत छत्री घेऊन काका आलेत. येताना सोबत तीन अजून छत्र्या घेऊन आलेत. त्या आमच्या हातात देत म्हणाले, चला जेवायला चला. आम्ही त्यांच्या मागोमाग त्यांच्या घराजवळ निघालो.
काकांचं घर मातीचं होतं. जमीन सारवलेली होती. बाहेरची पडवीची एक बाजू थोडीशी कोसळली होती आणि अंगणात पाणीच पाणी साठलं होतं. सुरुवातीला त्या घरात जाण्याची थोडी भीतीच वाटली. त्यात पावसामुळे लाईट पण नव्हती. आज जेवण काही मनासारखं नसणार अशी कुजबूज आमच्यात चालू झाली. पण बाकी काही पर्याय नव्हता. काकांच्या पत्नीने आतमध्ये जेवणाचं ताट वाढलं आणि आम्हाला काकांनी हात धुण्यासाठी पाणी दिले. हात धुवून आम्ही आज जेवणाच्या ताटावर बसलो आणि आम्ही एकमेकांकडे पाहतच राहिलो. हे कसं शक्य आहे? जेवणाच्या ताटात गरमागरम गावठी कोंबड्याचा रस्सा, तव्यावरची गरमागरम तांदळाची भाकरी, गावच्या मातीत पिकवलेला तांदळाचा भात, लिंबू कांदा हे सगळं बघून मन भरून आलं. आपण काय विचार करत होतो आणि काय मिळालं असा विचार करत असतानाच काका बोलले, पोटभर जेवा हा, आपलंच घर आहे, काय लागलं तर मागून घ्या. खरंच आम्ही पोटभर जेवलो. हे असे जेवण आम्हाला कोणत्या हॉटेलमध्येही मिळालं नसतं आणि मिळालंच असतं तर एका ताटाचे कमीत कमी पाचशे रुपये तरी द्यावे लागले असते. आज तेच जेवण आम्ही पोटभर खाल्लं होतं. काकांच्या घरात त्यांची पत्नी, तीन मुलं, आई, वडील असं सात जणांचं कुटुंब होतं. घरात दोन मांजरी आणि एक कुत्रा पण होता. जेवण झाल्यावर परत आम्ही बाहेरच्या पडवीत येऊन बसलो. आमच्याबरोबर काका आणि त्यांची मुले येऊन बसली. तेवढ्यात त्यांचा कुत्रा पडवीत आला. काकांनी आत जाऊन त्याच्यासाठी जेवण आणलं. एवढंच जेवण आम्ही मुंबईला दोन वेळा खातो, मी मनातल्या मनात बोलून गेलो. थोडा वेळ बसल्यावर आम्ही परत बंगल्याकडे जाण्यासाठी निघालो. तेवढ्यात काकांनी सकाळी न्याहारीला या असे सांगितले. तेवढ्यात मी काकांना म्हणालो, काका आम्ही सकाळी सात वाजता निघणार आहोत. त्यावर काका म्हणाले, अरे मग काय झालं, तुम्ही या, सातच्या अगोदर न्याहारी तयार असेल. आताच ओढ्यातून खेकडे आणि मासे आणले आहेत, खाऊन जा. आम्ही होकारार्थी मान हलवून तेथून निघालो. तेवढ्यात काका परत बोलले, रात्री कुठे बाहेर फिरू नका आणि हो, आता त्या वाटेने आलात त्या वाटेच्या बाजूला गप्पा मारतही बसू नका. बंगल्यावर पोचल्यावर आम्ही त्याच विषयावर बोलत होतो. काय मन असेल या लोकांचं, ना ओळख ना पाळख, ना नातेवाईक, ना घराची श्रीमंती, फक्त होता मनाचा मोठेपणा. सात लोकांचं कुटुंब आणि आम्ही सात लोक.
एवढ्यांचा स्वयंपाक कसा केला त्यांनी? मुंबईला आपल्या घरी एक माणूस जरी जेवायला वाढला तरी आपल्याला टेन्शन येतं आणि यांनी किती सहज हे सगळं केलं. सुरुवातीला यांचं घर बघून आम्हाला वाटलं होतं की या घरात आम्हाला साधं जेवण मिळणं आलं तरी खूप झालं, पण प्रत्यक्षात खूपच भारी जेवण मिळालं. आज आम्हाला समजलं, ऋषिकेश विदार यांच्या कोकणची माणसे साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी या ओळीचा. श्रीमंतांच्या घरी बघण्यासाठी जावं आणि गरिबा घरी जेवण्यासाठी जावं हे आम्हाला त्यावेळी समजलं. पुढे त्या रात्री काय घडलं हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. तर तुम्हाला आमचा हा अनुभव आवडला असेल तर नक्कीच एक कमेंट करा आणि ज्या काकांनी आमच्यासाठी जेवण बनवलं त्यांच्यासाठी एक लाईक नक्की करा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात.